नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SpardhaCore या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण T C S I B P एसचा सर्वात आवडता प्रकार अलंकारिक शब्द बघणार आहोत. तर व्हिडिओ उपयुक्त वाटला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा. चला तर मग आज आपण अलंकारिक शब्द बघूया. अलंकारिक शब्द म्हणजे काय, तर भाषेमध्ये भाषा आपल्याला छान ऐकायला बोलायला छान वाटण्यासाठी, ऐकायला बोलायला छान वाटावी यासाठी आपण भाषेला अलंकार घालत असतो. तर अलंकार घालणे म्हणजे काय, शब्दाचा अर्थ लक्षात न घेता घेता आपण त्याचा भावार्थ लक्षात घेत असतो. म्हणजे शब्द जसा आहे तसा न घेता आपण त्याचा काय करतो, भावार्थ लक्षात घेतो. उदाहरण म्हणून सांगते तुम्हाला, एखादा एखाद्या क्लासमध्ये एखादी मुलगी किंवा मुलगा भरपूर जाड असतो, तर आपण त्याला जाड नाही म्हणत, तो जाड आहे असं नाही म्हणत. आपण काय म्हणतो, तो बघा किती अगडबम किंवा ती बघा किती अगडबम आहे. आता हे अगडबंब म्हणजे काय, तर अवाढव्य शरीर असलेली व्यक्ती, बरोबर. अवाढव्य शरीर असलेली व्यक्ती तिला आपण अगडबम म्हणतो. म्हणजेच आपण शब्दाला कशा पद्धतीने अलंकार घातला, अगडबम या शब्दाने आपण त्याला अलंकार घातल्यामुळे तो शब्द अधिक उठून दिसतो, बरोबर. किंवा एखादं कुणी भाषण देत असेल तर ते भाषण जर आपल्याला कंटाळवाणे वाटले तर त्यावेळेला काय म्हणतात, एरंडाचे गुऱ्हाळ सुरू इथे, बरोबर. अशा पद्धतीने आपण काही शब्द अगदी मजेशीर पद्धतीने वापरत असतो, तर त्यालाच काय म्हणतात, अलंकारिक शब्द असे म्हणतात. तर आपण आज अलंकारिक शब्दच बघणार आहोत. तर सुरुवात करूया. अष्टपैलू. अष्टपैलू म्हणजे सर्व गुण संपन्न, ज्याच्याकडे सर्व गुण आहेत अशी व्यक्ती म्हणजे कशी, कोण होईल, अष्टपैलू. अकरावा रुद्र. अकरावा रुद्र म्हणजे अतिशय तापट माणूस. आता रुद्र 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 अवतार माहीत असेल तुम्हाला, शंकराचा जो रुद्र अवतार आहे त्यावरून हा शब्द प्रचलित झाला, अकरावा रुद्र म्हणजे अतिशय तापट माणूस, ज्याला खूप राग येतो असा. त्यानंतरचा शब्द बघू आपण, अकलेचा कांदा. अकलेचा कांदा म्हणजे अतिशय मूर्ख व्यक्ती किंवा मूर्ख व्यक्ती म्हणता येईल. मित्रांनो, जे शब्द T C S I B P एसला अगोदर विचारलेले आहेत त्यांना मी हायलाईट करत घेईल आणि आपण त्या पद्धतीने त्याला समोर मी हायलाईट करत म्हणजे तुम्हाला सांगत जाईल. तर ते शब्द त्या शब्दांना थोडंसं लक्ष देऊन ऐकायचं आहे, कारण बऱ्याच वेळेला T C S I B P S हे शब्द रिपीट करत आहेत. तर चालेल, समोरचा शब्द बघू आपण, अकलेचा खंदक. अकलेचा खंदक म्हणजे अत्यंत मूर्ख माणूस.
अगदी खंदक म्हणजे आपण अशी तिरो तिजोरी म्हणू शकतो की याच्याकडे पूर्ण तिजोरी भरून मूर्खपणा आहे, अत्यंत मूर्ख मनुष्य, त्याला काय म्हणतात? अकलेचा खंदक. अरण्यरुदन. अरण्यरुदन म्हणजे ज्याचा उपयोग नाही असे कृत्य. चालेल, समोरचं बघू आपण. अहळावरचे सॉरी अळवावरचे पाणी. आता अळवावरचे पाणी हा शब्द विचारलेला आहे मित्रांनो अगोदर. अळवावरचे पाणी म्हणजे काय? तर फाळकार न टिकणारे. अळवावरचे पाणी याला आपण अशा पद्धतीने लक्षात ठेवतो शेवट ठेवू शकतो. आळूच आळूचे पान माहीत असते माहीत असेल सगळ्यांना. आळूच्या पानावरती जर एखादा थेंब पडला, पाऊस जर पडला तर त्या पानावरती एक थेंबसुद्धा टिकत नाही. म्हणजे फार काळ तिथे कुठलीही गोष्ट टिकत नाही, ती घसरून जाते खाली. त्यामुळे काय म्हणतात? अळवावरचे पाणी म्हणजे फार काळ न टिकणारे. त्यानंतरचा शब्द बघू आपण, अक्षरशत्रू. अक्षरशत्रू म्हणजे ज्याला अक्षराचा वीट आहे, जो निरक्षर आहे, अडाणी आहे, त्याला काय म्हणतात? अक्षरशत्रू. ओनामा. आता ओनामा हा शब्द बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये आलेला आहे मित्रांनो. ओनामा करणे म्हणजे सुरुवात किंवा प्रारंभ किंवा श्री गणेशा सुद्धा म्हणतात त्याला. ओनामा करणे म्हणजे सुरुवात करणे, प्रारंभ करणे किंवा श्री गणेशा करणे, या स्वरूपात ते लक्षात ठेवायचं आहे. ओनामा करण्यासाठी प्रारंभ हा ऑप्शन आलेला होता T C एसला. त्यानंतर उंटावरचा शहाणा. उंटावरचा शहाणा म्हणजे मूर्खाचा सल्ला देणारा, ज्याला स्वतः काही येत नाही परंतु खूप नुसता शहाणपणा जिथे केला जातो त्याला म्हणतात उंटावरचा शहाणा. त्यानंतरचा शब्द आहे उंबराचे फूल. उंबराचे फूल बऱ्याच एक्झाममध्ये विचारलेले आहे. तर उंबराचे फूल म्हणजे दुर्मिळ वस्तू. उंबराचे फूल हे कुणाला दिसते का? नाही दिसत, कारण सहसा आपल्याला सर्व झाडांना फुले दिसतात. सर्व म्हणजे ज्या झाडांना फळं येतात त्या झाडांना आपल्याला फुले दिसतात, परंतु उंबराची फूल हे दिसत नाही, ती दुर्मिळ वस्तू म्हणून तो शब्द वापरला जातो. म्हणजे त्याच पद्धतीने एखादी काही गोष्ट असेल तर ती आपण दुर्मिळ वस्तूच्या वापरासाठी उंबराचे फूल हा शब्द प्रयोग करत असतो. त्यानंतर बघू आपण कर्णाचा अवतार. कर्णाचा अवतार म्हणजे उदार मनुष्य, ज्याने कौरवांसाठी आपले सर्वस्व पणाला लावले होते असा. तर त्याच पद्धतीने काही व्यक्ती असतात घरामध्ये की जे खूप उदार असतात, घरामध्ये समाजामध्ये असतील, तर त्यांना काय म्हणतात? कर्णाचा अवतार म्हटलं जातं, उदार मनुष्य.
त्यानंतर कळसूत्री बाहुले. कळसूत्री बाहुले म्हणजे दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा. आता कळसूत्री बाहुले तुम्हाला माहीत असतील की बोटावरती जे नाचवल्या जातात बाहुल्या, तर त्या कशा असतात, दुसऱ्याच्या इशाऱ्यावरती नाचत असतात, बरोबर. जेव्हा बोट हलवल्या जाईल तेव्हाच बाहुली हलते. त्या पद्धतीने काही व्यक्ती असतात की जे फक्त दुसऱ्याच्या सांगण्यानुसारच घरामध्ये चालत असतात किंवा समाजामध्ये चालत असतात, की त्याने समोरच्याने काही सांगितलं तर तेच ऐकायचं आणि तेच करायचं, या पद्धतीने. त्यानंतरचा शब्द बघू आपण, कळीचा नारद. कळीचा नारद म्हणजे कळ लावणारा, जो दोघांमध्ये भांडणे लावून देण्याचं काम करतो त्याला काय म्हणतात, कळीचा नारद. त्यानंतरचा शब्द बघू आपण, काडी पहिलवान. काडी पहिलवान म्हणजे हडकुळा व्यक्ती, ज्याची फक्त हाडच दिसतात, मांस बिलकुल अंगावर दिसत नाही त्याच्या, अतिशय बारीक. त्यानंतरचा शब्द बघू आपण, कुंभकर्ण. आता कुंभकर्ण शब्द लक्षात ठेवायला सोपा आहे, परंतु एक्झामला आलेला आहे म्हणून हायलाईट करते. कुंभकर्ण अतिशय झोपाळा, अतिशय झोपाळू म्हणजे ज्याला खूप झोप येते अशी व्यक्ती म्हणजे कुंभकर्ण. कुंभकर्ण कोण होता, तर रावणाचा भाऊ, जो सहा महिने जागी असायचा आणि सहा महिने झोपलेला असायचा. त्या पद्धतीने काही लोक अर्धा दिवस झोपलेले असतात, अर्धा दिवस जागी असतात, अशा पद्धतीने अतिशय झोपाळू व्यक्ती. त्यानंतर कूपमंडूक. आता कूपमंडूकवरती सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे मित्रांनो. कूपमंडूक म्हणजे संकुचित वृत्तीचा, म्हणजे आपण म्हणतो त्याला पायाजवळ विचार करणारी व्यक्ती, कूपमंडूक. तुम्हाला बेडकाची गोष्ट माहीत असेल की एवढूसा बेडूक म्हणतो, मी ज्या डबक्यात आहे ते माझं खूप मोठं विश्व आहे आणि या डबक्याच्या डाब म्हणजे या डबक्याच्या पेक्षा मोठा समुद्रसुद्धा नाही, समुद्रसुद्धा माझ्या डबक्यापेक्षा छोटा आहे. अशा वृत्तीचे जे लोक असतात, संकुचित वृत्तीचे, बरोबर, त्याला काय म्हणतात, कूपमंडूक. त्यानंतर शब्द बघू आपण, कोल्हेकुई. कोल्हेकुई म्हणजे शूद्र लोकांची बडबड, निरर्थक बडबड म्हणता येईल त्याला. शूद्र लोकांची बडबड म्हणजे कोल्हेकुई. मित्रांनो, हे हे जे शब्द आहेत आणि त्याला जे उदाहरण दिलेले आहेत, म्हणजे त्याचं जे स्पष्टीकरण दिलेलं आहे, तर एक्झाममध्ये अगदी अशाच असंच विचारलं जातं. असे काही क्वचितच शब्द असतात की ज्याला थोडंसं वेगळ्या पद्धतीने विचारलं जातं, नाही तर शक्यतोवर हेच इथलेच उदाहरणं तिथे कॉपी पेस्ट केलेले असतात. त्यामुळे जे आहेत जसे आहेत तसे लक्षात ठेवायचे आहेत. चालेल. त्यानंतर खडाजंगी. खडाजंगी म्हणजे मोठे भांडण, अगदी जोरजोरात जे भांडण होतात त्याला काय म्हणतात, खडाजंगी.
त्यानंतर खडाष्टक. खडाष्टक म्हणजे जोरदार भांडण भांडण. खडाजंगी किंवा खडाष्टक दोन्हींचाही अर्थ सेमच आहे, जोरदार भांडण किंवा मोठे भांडण. त्यानंतर शब्द आहे खुशाल चेंडू. आता हा समाज कल्याणला येऊन गेलेला शब्द आहे. समाज कल्याणची जी एक्झाम झाली त्यामध्ये हा शब्द आलेला होता, खुशाल चेंडू. खुशाल चेंडू म्हणजे चैनीखोर माणूस. त्यानंतरचा शब्द बघू आपण, खेट खेटराची पूजा. खेटराची पूजा. खेटराची पूजा म्हणजे अपशब्दाने खरडपट्टी काढणे. एखादी व्यक्ती जर जास्तच एखाद्या कामामध्ये लुडबुड करत असेल तर त्यावेळेला त्याचे अपशब्दाने खरडपट्टी काढल्या जाते, बरोबर. म्हणजेच काय केलं जाते, त्याचे खेटराची पूजा केली जाते. त्यानंतरचा शब्द बघू आपण, गर्भश्रीमंत. गर्भश्रीमंत म्हणजे जन्मापासून श्रीमंत, ज्याच्या जन्मापासूनच तो श्रीमंत आहे, श्रीमंत घराण्यात जन्मलेला असं म्हणता येईल, त्याला म्हणतात गर्भश्रीमंत. त्यानंतर गंगा यमुना. गंगा यमुना म्हणजे आपण बऱ्याच वेळेला म्हणतो, नवरी सासरी जाताना तिच्या डोळ्यातनं फार गंगा यमुना वाहत होत्या, जरी तिच्या डोळ्यात येत नव्हत्या तरी ती आवाहन काढत होती बऱ्याच वेळेला, बरोबर. फारच गंगा यमुना. किंवा आपण मस्करीमध्ये मै एखादी मैत्रीण असेल तर तिला म्हणतो, तू तुझ्या डोळ्यात तर खूपच गंगा यमुना दिसल्या मला त्या दिवशी, बरोबर. अशा पद्धतीने आपण हे शब्द प्रयोग करतो. तर अश्रूंसाठी काय म्हणता येईल, गंगा यमुना. त्यानंतर गंडांतर. गंडांतर म्हणजे भीतीदायक संकट. गंडांतर लक्षात ठेवायचं आहे, भीतीदायक संकट. त्यानंतरचा शब्द आहे गाजर पारखी. हा शब्द येऊन गेलेला आहे मित्रांनो. गाजर पारखी म्हणजे कसलीही पारख नसलेला मूर्ख व्यक्ती, ज्याला गाजर आणि मुळा यातला फरक समजत नाही. एक उदाहरण म्हणून सांगते, फक्त लक्षात ठेवा की ज्याला कसलीच पारख नाही, म्हणजे पितळ आणि सोने यामधला फरक ज्याला कळत नाही तो काय आहे, गाजर पारखी. गाजर पारखी हा शक्यतो स्वभावासाठी वापरला जाणारा शब्द आहे. गुरुकिल्ली. गुरुकिल्ली म्हणजे मर्म किंवा रहस्य, ज्यामध्ये सर्व गोष्टी, गुपित गोष्टी त्यामध्ये असतात, गुरुकिल्ली. त्यानंतरचा शब्द बघू आपण, गुळाचा गणपती. हा सुद्धा येऊन गेलेला आहे मित्रांनो. गुळाचा गणपती म्हणजे मंद बुद्धीचा, स्वतःच्या बुद्धीचा वापर न करणारा व्यक्ती, अगदी मंद, ज्याला दहा वेळा कोणतीही गोष्ट सांगून सुद्धा समजत नाही असा व्यक्ती.
त्यानंतरचा शब्द बघू आपण गोगलगाय. लक्षात ठेवायचं आहे. गोगलगाय म्हणजे गरीब निरुपद्रवी मनुष्य. म्हणजे गोगलगाय कशी असते, कुणाला त्रास देते का कधी? बिलकुल नाही. तिचा कधीच कुणाला त्रास नसतो गोगलगाईचा. म्हणजे ती अशा पद्धतीचे समाजामध्ये बरीच व्यक्ती असतात जे कधीच कुणाला त्रास देत नाही, त्यांच्यासाठी कोणता शब्द प्रयोग केला जातो मग? गोगलगाय, म्हणजेच गरीब निरुपद्रवी मनुष्य. त्यानंतरचा शब्द आहे घरकोंबडा. घरकोंबडा म्हणजे घराबाहेर न पडणारा. आता बरेच परीक्षार्थी आहोत आपण, तर बरेच घर सध्या घरकोंबडे होऊन बसलेले आहेत आणि बसायलाही पाहिजे, कारण जेव्हा एक्झाम जवळ येतात तेव्हा या गोष्टी करणं गरजेचे असतात, बरोबर. तर घरकोंबडा म्हणजे घराबाहेर न पडणारा. घराबाहेर न पडणे म्हणजे परीक्षार्थींनी घराबाहेर न पडू पडू नये, पण घरामध्ये अभ्यास करावा, ही गोष्ट नक्की आहे बरं का. त्यानंतरचा शब्द बघू आपण घर घोरपड. घोरपड म्हणजे चिकाटी धरणारा, चिकाटी धरणारा किंवा धरणारी, घोरपड यात हा शब्द प्रयोग केला जातो. त्यानंतर बघू चरपट पंजिरी. आता हा शब्द एक्झामला येऊन गेलेला आहे मित्रांनो. चरपट पंजिरी म्हणजे निरर्थक बडबड. त्यानंतरचा शब्द बघू आपण चौदावे रत्न. चौदावे रत्न म्हणजे मार. पोलीस काय देतात? चौदावे रत्न देतात चोरांना. पोलीस चोरांना चौदावे रत्न दाखवतात, म्हणजे काय करतात? मार देतात. त्यानंतरचा शब्द आहे छत्तीसचा आकडा. छत्तीसचा आकडा कसा असतो? एकमेकांच्या विरुद्ध, म्हणजेच काय म्हणता येईल? शत्रुत्व असतं त्यांचं, बरोबर. छत्तीसचा आकडा कशासाठी वापरला जातो मग? जेव्हा शत्रुत्व दाखवायचं असतं तेव्हा छत्तीसचा आकडा हा शब्दप्रयोग केला जातो, हा अलंकारिक शब्द तिथे वापरला जातो. त्यानंतरचा शब्द आहे जमदग्नीचा अवतार. जमदग्नीचा अवतार म्हणजे रागट व्यक्ती किंवा रागट मनुष्य. त्यानंतर टोळभैरव. टोळ एक मिनिट मित्रांनो, जमदग्नीचा अवतार हा शब्द येऊन गेलेला आहे या अगोदर. टोळभैरव. टोळभैरव म्हणजे कामात नासाडी करणारे लोक. मध्यंतरी शेतकऱ्यांच्या पिकामध्ये टोळ टोळकिडीचा प्रादुर्भाव झालेला होता, माहीत असेल बऱ्याच जणांना. टोळकिडी म्हणजे जे शेताची नासधूस करत होते, ज्यांनी अख्खं शेत संपवलं होतं बऱ्याच लोकांचे, त्यांना टोळकिडी म्हणत होते. त्याच पद्धतीने टोळभैरव म्हणजे काय मग? कामात नासाडी करणारे लोक.
त्यानंतर बघू आपण ताटाखालचे मांजर म्हणजे दुसऱ्याच्या तंत्राने वागणारा. आता ताटा ताटाखालचे मांजर कोणाला म्हणतात? बऱ्याच वेळेला बऱ्याच सासवा बोलत असतात की आमचा मुलगा आता ताटाखालचे मांजर झालेला आहे, बरोबर. त्यानंतर बघू आपण त्रिशंकू. त्रिशंकू म्हणजे एक ना धड सॉरी धड ना इकडे ना तिकडे, म्हणजे तो ना इकडचा असतो ना तिकडचा असतो, त्याला काय म्हणतात? त्रिशंकू. त्यानंतरचं बघू आपण दगडावरची रेग. दगडावरची रेग म्हणजे कधीही न बदलणारे. दगडावरती जर रेग ओढली तर ती कधी पुसते का? नाही. तर त्या पद्धतीने दगडावरची रेग म्हणजे कधीही न बदलणारी गोष्ट. त्यानंतरचा शब्द बघू आपण दळूबाई. दळूबाई म्हणजे भेकड मनुष्य. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की तो काय, तो दळूबाई आहे, त्याला कुठलंही काम दिलं तरी तो प्रत्येक गोष्टीत घाबरतो, बरोबर, म्हणजे भेकड मनुष्य, मनुष्य व्यक्ती अशा पद्धतीने. त्यानंतर देव माणूस. देव माणूस म्हणजे चांगला सज्जन माणूस. बऱ्याच गावामध्ये देव देव माणूस म्हणजे देव माणसं असतात, जे सर्वांचं हित हित होण्याचा विचार करतात, हित साधतात, त्यांना काय म्हणतात? देव माणूस. जे त्यानंतरचा शब्द बघू आपण धोपट मार्ग. धोपट मार्ग म्हणजे सरळ किंवा नेहमीचा मार्ग. त्यानंतरचा शब्द बघू आपण नवकोट नारायण. लक्षात ठेवायचं आहे, नवकोट नारायण म्हणजे खूप श्रीमंत. त्यानंतरचा शब्द बघू आपण नंदी बैल. नंदी बैल म्हणजे होला हो म्हणणारा, बरोबर. नंदी बैल म्हणजे होला हो म्हणणारा. त्यानंतरचा शब्द बघू आपण पर्वणी. शब्द सोपा आहे, परंतु जेव्हा एक्झाममध्ये विचारला जातो त्यावेळेला बऱ्याच वेळेला गोंधळ होतो. पर्वणी म्हणजे अतिशय दुर्मिळ योग. योग लक्षात ठेवायचे, अतिशय अतिशय दुर्मिळ योग म्हणजे पर्वणी. त्यानंतर पाताळ यंत्री. पाताळ यंत्री म्हणजे कारस्थान करणारा, ज्याला नेहमी कुठे काही ना काही खोड्या करण्याची सवय असते, त्या व्यक्तीला काय म्हणतात? पाताळ यंत्री. त्यानंतरचा शब्द बघू आपण पांढरा कावळा. पांढरा कावळा हा सुद्धा येऊन गेलेला आहे मित्रांनो. पांढरा कावळा म्हणजे निसर्गात नसलेली वस्तू. पांढरा कावळा कधी कोणी बघितलाय का? नाही. तर निसर्गात नसलेल्या वस्तूसाठी काय म्हणतात मग? पांढरा कावळा. त्यानंतरचा शब्द आहे पांढरा परीस. पांढरा परीस म्हणजे लबाड, लबाड व्यक्ती, मनुष्य अशा पद्धतीने. त्यानंतर पिकले पान. पिकले पान म्हणजे म्हातारा व्यक्ती.
त्यानंतरचा शब्द बघू आपण पोपटपंची. पोपटपंची म्हणजे अर्थ न कळता पाठांतर करणारा. म्हणजे बऱ्याच वेळेला आपण छोटे मुलं बघत असतो की ए बी सी डी पाठ करतात, कुठलं त्याचा काही अर्थ माहीत नसतो. अगदी नर्सरी के जी वनचे जे छोटे छोटे मुलं असतात त्यांना अर्थ काही कळत नाही, परंतु ते पाठांतर अगदी उत्तम प्रकारे करतात. त्याला काय म्हणतो आपण, ते ते काय करत असतात, पोपटपंची करत असतात. आणि तसे काही मोठे सुद्धा असतात. तर पोपटपंची कुणीही करायची नाही, सगळ्यां सगळ्यांनी अर्थ कळूनच सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बघू आपण बृहस्पती. बृहस्पती म्हणजे बुद्धिमान. त्यानंतरचा शब्द बघू आपण बिन बिनभाड्याचे घर. आता हा येऊन गेलेला आहे मित्रांनो. बिनभाड्याचे घर म्हणजे तुरुंग. बिनभाड्याचे घर हे पोलीस भरतीला येऊन गेले या अगोदर. त्यानंतर चा शब्द बघू आपण बोके संन्यासी. बोके संन्यासी म्हणजे ढोंगी मनुष्य, जे ढोंग करतात ते कोण असतात, बोके संन्यासी. त्यानंतरचा शब्द बघू बोलाचीच कडी. बोलाचीच कडी म्हणजे केवळ शाब्दिक वचने. बरेच काही पुढारी व्यक्ती असतात, ते फक्त काय करतात, आम्ही हे करू, आम्ही ते करू, असं करू, तसं करू, अशी बरीचशी काही वचनं देतात, परंतु प्रत्यक्षात मात्र कुठलीही गोष्ट केली केली जात नाही. तर अशा लोकांसाठी काय म्हणता येईल, त्यांची काय असते, नुसती बोलाचीच कडी असते, बरोबर. त्यानंतरचा शब्द बघू आपण भगीरथ प्रयत्न. भगीरथ प्रयत्न म्हणजे आटोकाट प्रयत्न, जे की आता सध्या तुम्ही सगळे करत आहात परीक्षा पास होण्यासाठी, बरोबर. तुम्ही काय करत आहात, सगळे भगीरथ प्रयत्न करत आहात. त्यानंतरचा शब्द बघू आपण भाकडकथा. भाकडकथा म्हणजे बाष्पळ गोष्टी, ज्या गोष्टीला कुठलाही अर्थ नसतं नसतो त्याला काय म्हणतात, भाकडकथा, बाष्पळ गोष्टी. त्यानंतरचा शब्द बघू आपण भीष्म प्रतिज्ञा. भीष्म प्रतिज्ञा माहीत असेल सगळ्यांना. भीष्म भीष्म प्रतिज्ञा म्हणजे कठीण प्रतिज्ञा. भीष्माने जी प्रतिज्ञा केलेली होती ती अतिशय कठीण अशी प्रतिज्ञा होती की स्वतःचं राज्य त्यांनी दुसऱ्याला देऊन टाकलेलं होतं, स्वतः लग्न वगैरे केलेलं नव्हतं स्वतःच्या वडिलांसाठी, बरोबर. तर अतिशय कठीण प्रतिज्ञा जेव्हा केली जाते तेव्हा त्याला म्हणतात भीष्म प्रतिज्ञा. त्यानंतरचा शब्द बघू आपण मंथरा. मंथरा हा शब्द केव कशामुळे रूढ झाला, तर रामायणामध्ये रावणाला वनवासात पाठवण्यासाठी जी कारणीभूत भूत अशी स्त्री होती ती होती मंथरा. तर मंथरा ही कशी होती, अतिशय दुष्ट स्त्री होती, जिचे विचार अतिशय वाईट होते. त्यामुळे रामाला चौदा वर्ष वनवास भोगावा लागलेला आहे प्रभू श्रीरामांना. तर त्यामुळे मंथरा हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. मंथरा म्हणजे दुष्ट स्त्री.
त्यानंतरचा शब्द बघू आपण, मायेचा पूत. मायेचा पूत म्हणजे पराक्रमी मनुष्य किंवा मायळ या स्वरूपात हे होतं. त्यानंतरचा शब्द बघू आपण, मारुतीचे शेपूट म्हणजे लांबत जाणारे काम. तुम्ही बघितलं असेल बऱ्याच वेळेला टी व्हीवरती मालिका असायच्या, तर त्यामध्ये दाखवल्या जायचं की राम किंवा गोष्ट गोष्टी स्वरूपात सुद्धा आहे मारुतीचे शेपूट लांबत जाणारे काम कसे असते. तर भीम जेव्हा स्वर्गाच्या रस्त्याने चालले होते तेव्हा मारुतीने आपली लांब शेपूटमध्ये अडकून ठेवलेली होती, बरोबर, रस्त्यात टाकून ठेवलेली होती. तर ती जेवढी जमा करत जाईल तेवढी ती लांबतच जात होती. म्हणजे त्यामुळे काम जस ज्या पद्धतीने लांबते त्याला काय म्हणतात मग मारुतीचे शेपूट. त्यानंतरचा शब्द बघू आपण, मृगजळ. आता बरेच लोक म्हणतात एम पी एस सी करणे किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करणे हे एक मृगजळ आहे किंवा की हा फक्त एक आभास आहे आपल्याला की आज आपल्या हातात पोस्ट येईल, नाही आज येईलच, या एक्झाममध्ये होईलच. परंतु प्रत्यक्षात बऱ्याच वेळेला असं काही होत नाही. परंतु प्रत्येकाने मृगजळामध्ये राहायचं नाही, प्लॅन बी नेहमी तयार ठेवायचा असतो, बरोबर. केवळ आभास होणे म्हणजे मृगजळ. त्यानंतरचा शब्द बघू आपण, मेषपात्र. मेषपात्र म्हणजे बावळट. मेषपात्र तलाठी भरतीमध्ये हा शब्द येऊन गेलेला आहे मित्रांनो, मेषपात्र. मेषपात्र म्हणजे बावळट मनुष्य, व्यक्ती, मनुष्य. त्यानंतरचा शब्द आहे रामबाण औषध, अचूक गुणकारी. त्यानंतर बघू लंकेची पार्वती. हा शब्द सुद्धा येऊन गेलेला आहे मित्रांनो. लंकेची पार्वती म्हणजे अत्यंत गरीब स्त्री, जिच्याजवळ काही कुठलेही आभूषण नाही अशी लंकेची पार्वती. त्यानंतरचा शब्द आहे लंबकर्ण. लंबकर्ण म्हणजे बेअकली. त्यानंतरचा शब्द आहे वाटाण्याच्या अक्षता म्हणजे नाकार. जेव्हा नकार दिला जातो तेव्हा काय म्हणतात, नुसत्याच वाटाण्याच्या अक्षता तिथे मिळाल्या. त्यानंतरचा शब्द बघू आपण वामनमूर्ती. वामनमूर्ती म्हणजे ठेंगू किंवा बुटका माणूस. वामनमूर्ती आपल्याला माहीत असेल, विष्णूचा अवतार वामन अवतार हा कसा होता, अतिशय बुटका छोटासा.
त्या त्यावरून कदाचित हा अलंकारिक शब्द रूढ झालेला असावा की ठेंगू किंवा बुटकासाठी काय म्हणतात? वामन मूर्ती. त्यानंतरचा शब्द बघू आपण, वाहती गंगा. वाहती गंगा म्हणजे आलेली संधी. जी सध्या वाहती गंगा सर्वांसमोर आलेली आहे, खूप सारे एक्झाम आलेले आहे, तर सगळ्यांनी आपले आपली संधीचं सोनं करायचं आहे. वाहती गंगा म्हणजे आलेली संधी. त्यानंतरचा शब्द बघू आपण, शकुनी मामा. शकुनी मामा म्हणजे कपटी मनुष्य. शकुनी मामा सगळ्यांना माहीत असेल. त्यानंतरचा शब्द बघू आपण, शेंदाड शिपाई. शेंदाड शिपाई हा शब्द येऊन गेलेला आहे मित्रांनो. शेंदाड शिपाई म्हणजे भित्रा, जो खूप घाबरतो त्याला काय म्हणतात? शेंदाड शिपाई. त्यानंतरचा शब्द आहे श्री गणेशा. श्री गणेशा म्हणजे प्रारंभ. हा सुद्धा येऊन गेलेला आहे मित्रांनो. मी यालाच समानार्थी शब्द तुम्हाला सांगितले, ओनामा, सुरुवात, प्रारंभ किंवा श्री गणेशा. हे हे शब्द बऱ्याच वेळेला मित्रांनो समानार्थीमध्ये सुद्धा विचारले जातात आणि बऱ्याच वेळेला वाक्प्रचारामध्ये सुद्धा विचारले जातात, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा शब्द आहे सव्यसाची. सव्यसाची म्हणजे उलटसुलट काम करणारा. त्यानंतरचा शब्द बघू आपण, स्मशान वैराग्य. स्मशान वैराग्य म्हणजे तात्कालिक वैराग्य. त्यानंतरचा शब्द बघू आपण, सांबाचा अवतार. सांबाचा अवतार म्हणजे अत्यंत भोळा माणूस. सांब सांब शिव असं शब्द तुम्ही बऱ्याच वेळेला ऐकलेला असेल. तर शिव कसे होते? अतिशय शिव भोळा भंडारी म्हणतात, तर अत्यंत भोळा माणूस. सांबाचा अवतार म्हणजे भोळा माणूस आणि सांबाचा अवतार हा येऊन गेलेला शब्द आहे मित्रांनो. त्यानंतर सुळावरची पोळी. सुळावरची पोळी म्हणजे जीव धोक्यात घालणारे काम. आता सुळावर जर पोळी असेल आणि ती जर काढायची असेल तर नक्की जीव धोक्यात घालूनच ती काढावी लागेल, बरोबर. या पद्धतीने सुळावरची पोळी लक्षात ठेवायची आहे, जीव धोक्यात घालणारे काम. त्यानंतरचा शब्द आहे सूर्यवंशी. सूर्यवंशी म्हणजे उशिरा उठणारा. हा शब्द सुद्धा येऊन गेलेला आहे मित्रांनो. सूर्यवंशी म्हणजे उशिरा उठणारा. तर अशा पद्धतीने आपण आज सर्व अलंक एक मिनिट सर्व अलंकारिक शब्द बघितलेले आहेत. तर सर्वांनी व्यवस्थित एकदा ऐकायचं आहे, नंतर ते वाचून घ्यायचे आहेत, परत एकदा ऐकायचं आहे, म्हणजे अशा पद्धतीने एकदा वाचून एकदा ऐकून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते तुमच्या व्यवस्थित लक्षात राहतील. या T C S आणि I B P एसमध्ये या टॉपिकवरती मित्रांनो एक ते दोन प्रश्न नक्कीच असतात.
त्यामुळे सर्वांनी व्यवस्थित करायचे आहेत. अतिशय जे महत्त्वाचे शब्द होते तेच घेतलेत. तर हे शब्द तीनशे ते चारशे शब्द आहेत मित्रांनो, परंतु एवढ्याची गरज नाही. जेवढे नेहमी नेहमी येतात किंवा येण्याची शक्यता आहे असे मला वाटले, मी ते शब्द यामध्ये ॲड केलेले आहेत. तर सर्वांनी व्यवस्थित बघायचं आहे, ऐकायचं आहे आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे. Thank you, धन्यवाद.